मनमाडमधील संभाजीनगर भागात सासरच्या छळाला कंटाळून 5 महिन्याच्या गर्भवतीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दुर्गा गरुड असं या महिलेचं नाव असून माहेरून पैसे आणण्यासाठी तिचा पती तिला सारखा त्रास देत होता. या महिलेचं 1 वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. शिवाय ती 5 महिन्यांची गरोदर सुद्धा होती. आपण बघतोय की ही मनमाडमधनं मोठी बातमी येते. मनमाडमधल्या संभाजीनगर भागात सासरच्या छळाला कंटाळून 5 महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केल्याची ही धक्कादायक घटना घडली आहे. दुर्गा गरुड असं या महिलेचं नाव आहे. या महिलेकडून माहेराहून पैसे आणण्याचा तगादा तिच्या पतीनं लावला होता आणि त्याचाच तो तिला त्रासही देत होता. या त्रासाला कंटाळूनच या महिलेनं आत्महत्या केली आहे. या महिलेचं 1 वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. शिवाय ती 5 महिन्यांची गरोदर सुद्धा होती. मनमाडमधल्या संभाजीनगर परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. सासरच्या छळाला कंटाळून 5 महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केल्याची ही घटना घडली आहे. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर जुनेद शेखकडून. जुनेद, संभाजीनगर भागात या महिलेनं आत्महत्या केल्याची माहिती समोर येते. सासरच्या छळाला कंटाळून ही आत्महत्या केल्याशिवाय ती महिला 5 महिन्याची गरोदर सुद्धा होती. काय सांगशील या सगळा विषय अधिक? काही तांत्रिक कारणामुळे हा संपर्क साधू शकलो नाही, पण आपण बघतो की मनमाडमधल्या संभाजीनगर भागामध्ये ही घटना घडली आहे. सासरच्या छळाला कंटाळून या 5 महिन्याच्या गर्भवतीनं आत्महत्या केली आहे. काही दिवसांपूर्वीच पोलीस पत्नीने सुद्धा अशाच प्रकारे आत्महत्या केली होती आणि त्यानंतर आता ही घटना मनमाडमधनं समोर येते.